दिलं, हेलिपॅडवर किती खर्च झाला? एक कोटी एकोणचाळीस लाख. नऊ एप्रिलला तुम्ही निविदा काढता, बारा एप्रिलला तुमचा कार्यक्रम होतो, पंधरा एप्रिलला निविदा ओपन करायची असते आणि या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही बोलायचं नाही. एका केंद्रीय नेत्याच्या जेवणावर हेलिपॅडवर एक कोटी एकोणचाळीस लाख रुपये खर्च होणार असेल तर आमच्या सरकारने बोलायचं नाही. आणि मुळात तुम्हाला हेच पाहिजे की आमच्या सरकारने बोलू नये, म्हणूनच तुम्ही हे विधेयक आणलेले आहात. अमित शहांना एवढीच भूक लागली होती तर मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगते, मला सांगायचं होतं मी भाजी भाकरी घेऊन रायगडावर पोहोचले असते, कशाला हा खर्च केला तुम्ही? आणि यापुढे सुद्धा जर कुणाला एवढी भूक लागली असेल तर त्या नेत्याचं भाजी भाकरीचं जेवण मी करेन, तसं मी रीतसर मेल जिल्हाधिकाऱ्यांना केलेला आहे. आमच्या वाड्या वस्त्यांवरच्या लोकांना रस्ते नाहीयेत, आमच्या महिला उपचारासाठी पोच न पोहोचता तिथे मरतायत रस्ता नसल्यामुळे, तिथे खर्च करायला तुमच्याकडे पैसा नाहीये आणि एक दिवसाच्या एका वेळच्या जेवणासाठी एवढा खर्च चालणार आहे का आपल्याला? त्याच्यामुळे सातत्याने या प्रश्नावर लढण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते, सामाजिक चळवळ ही टिकली पाहिजेत आणि फडणवीसांच्या भाषेत अर्बन नक्षलवादी टिकले पाहिजेत, जे संविधानाचं हत्यार घेऊन लढतायत. तुम्हाला कसली भीती वाटते? तुम्ही आमच्या हातात ते हत्यार काढून घेऊ शकत नाही आणि मनुस्मृतीचं हत्यार तुम्ही आमच्या हातात देऊ शकत नाही, कारण आमच्या बाबासाहेबांनी ती मनुस्मृती, ते हत्यार केव्हाच जाळलेले आहे, ते नाहीच आहे. तुम्ही ते फक्त बदलायला बघताय आणि ते आमच्या असताना शक्य होणार नाही. पुन्हा पुन्हा आम्ही एकत्र येऊन या अशा काळ्या कायद्यांना विरोध करणार. येणाऱ्या पावसाळी अधिवेशनामध्ये आपले जेवढे पण लोक महाविकास आघाडीचे लोकसभेत आहेत, विधानसभेत आहेत, ते तीव्र निषेध करणार आणि हे विधेयक याला विरोध करणार, ते मंजूर होऊ नये यासाठी सातत्याने प्रयत्न करणार. आपण रस्त्यावरची लढाई पण तीव्रपणे नक्कीच लढू, एवढंच बोलून या निमित्ताने थांबते.